नमस्कार, मी शोभा वागळे. माझी स्वलिखित एक राधावृत्तातली गझल सादर करते. मतला बघा. आसवाना पापण्यांनी रोखले आहे, आसवाना पापण्यांनी रोखले आहे, दुःख माझ्या जीवनाचे झाकले आहे, दुःख माझ्या जीवनाचे झाकले आहे. पुढचा शेर. वेदना आता कशाला दाखवावी मी, वेदना आता कशाला दाखवावी मी, चेहऱ्यावर हास्य उसने आणले आहे, चेहऱ्यावर हास्य उसने आणले आहे. पुढचा शेर. भोवताली दाट गर्दी माणसाची, भोवताली दाट गर्दी माणसांची, पण अंतरीचे दुःख माझे त्रासले आहे, अंतरीचे दुःख माझे त्रासले आहे. ना मला आधार कुठला मीच मजवाली, ना मला आधार कुठला मीच मजवाली, संकटांना दूर करण्या लागले आहे, संकटांना दूर करण्या लागले आहे. शेवटचा शेर. बाप त्याचा अन्न पाण्या वाचुनी मेला, बाप त्याचा अन्न पाण्या वाचुनी मेला, गाव सारे तेरवीला जेवले आहे, गाव सारे तेरवीला जेवले आहे. आसवाना पापण्यांनी रोखले आहे, आसवाना पापण्यांनी रोखले आहे, दुःख माझ्या जीवनाचे झाकले आहे, दुःख माझ्या जीवनाचे झाकले आहे. धन्यवाद.